राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्यभरातील शेतकऱ्यांसह राजकीय नेत्यांसाठी बहुप्रतीक्षित असलेली भेंडवळची घटमांडणी आज होतीये. या घटमांडणीचे अंदाज उद्या सकाळी जाहीर केले जाणार आहेत. या घटमांडणीच्या अंदाजावर शेतकऱ्यांचा मोठा विश्वास असतो आणि त्यानुसार वर्षभराच्या पीक पाण्याचा शेतीचं नियोजन शेतकरी करत असतात. मात्र ही घटमांडणी निव्वळ धोतांड असून अतार्किक आणि अवैज्ञानिक आहे. शेतकऱ्यांनी या अवैज्ञानिक मांडणीच्या भाकितांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आलं आहे. याशिवाय घटमांडणीमध्ये राजकीय भाकीत सुद्धा केली जातात. यावर्षी देशभरात निवडणुका होत आहेत आणि अजूनही चार टप्पे मतदानाचे बाकी आहेत. देशात सगळीकडे आचारसंहिता लागू आहे. त्यामुळे घट मांडणीनंतर जर राजकीय भाकिते किंवा अंदाज व्यक्त केला गेला तर आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक अभयसिंह मारोडे यांनी स्पष्ट केलंय. आज सायंकाळी सूर्यास्तावेळी ही घटमांडणी केली जाणार असल्यानं आज मराठवाडा, खानदेश, विदर्भातून हजारो शेतकरी भेंडवळमध्ये मुक्कामी येतात. शिवाय अनेकांची या परंपरेवर विश्वास असं असताना या पद्धतीवर अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं आक्षेप घेत इशारा दिलाय. ही घटमांडणी म्हणजे निव्वळ धोतांड असून अतार्किक आणि अवैज्ञानिक आहे. परिणामी शेतकऱ्यांनी त्यावर विश्वास ठेवू नये असं आवाहन बुलढाण्याच्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक अभयसिंह मारोडे यांनी केलाय. तसेच यावेळी कुठले राजकीय भाकीत केल्यास निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.